तर महाराज सांगतात, क्षणोक्षणा हाची करावा विचार. क्षणाक्षणाला मनुष्य देहात आलेल्या जीवानं विचार करायला पाहिजे. आणि आचार्य सांगतात कोणता विचार करायला पाहिजे? आत्मानात्मा विवेक ज्ञानम ज्ञानम भवती निर्मलः. या संपूर्ण विश्वाच्या पाठीवर आत्मा काय आहे, अनात्मा काय आहे याचा निवाडा करणं, याच्या इतकं पवित्र ज्ञान जगाच्या पाठीवर कुठलंच नाही. विठ्ठल विठ्ठल. कारण मनुष्य देह प्रत्येकाला मिळालेला आहे, पण मनुष्य देह मिळावं, तो कळावा आणि त्याचं सार्थकत्व व्हावं. ध्यानात घ्या, असुरांना मनुष्य देह मिळाला, परंतु तप करून सुद्धा ते वाया गेले. काय मागितलं देवाला? देवाला सांगितलं की आम्हाला अमरत्वाचं वर वर प्रदान करा. आता इथं माऊलींनी सांगितलेला नियम आहे, उपजेते नाशे नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. अर्जुना, या संपूर्ण विश्वामध्ये जी वस्तू उत्पन्न झालेली आहे ती नष्ट होणार आहे, आणि जी नष्ट झालेली आहे ती परत उत्पन्न होणार आहे. हा सृष्टिक्रम असाच चालू राहणार आहे. बरोबर? ध्रुवम जन्म मृतस्य च तस्माद परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. अर्जुना, जी वस्तू जन्मलेली आहे ती तिचा नाश होणार, आणि जिचा नाश निश्चित आहे तिचा जन्म निश्चित आहे. हे रहाट गाडगं आहे, हे चालूच राहणार. पण जी वस्तू उत्पन्नच झाली नाही तिचा नष्ट होण्याचा प्रश्नच येत नाही. क्या बात आहे. हे कोणालाही साधं सोपं गणित आहे. बेदुनी किती चार? बेदुनी किती? तुम्ही सांगा बरं किती आहे? घाबरायचं कशाला, येतं ना. क्या बात आहे. मग उगत नाही भ्यायला. मला का शिंग आहे का पख आहे? हो बाबा, बेदुनी किती? क्या बात आहे. ह्याच्याकडे विचार, तुमच्याकडे चारच.
कसं काय तिकडं बापा तिकडं बी चारच आहे. म्हणजे बेदुनी चार हे सगळीकडे आहे, म्हणून भ्यायचं काही काम नाही. तसं नरदेव प्रत्येकाला मिळालेला आहे, पण कळाला नाही. असुरांना कळाला नाही म्हणून त्यांनी अमरत्वच माग लागले. मग सद्गुरूला मरण कळावं का मरण नाही हे कळावं? क्या बात है. जरासं खाजवा की काय डोकं हो, की सद्गुरूला मरण कळावं का मरण नाही असं कळावं? आमच्या महाराजाला आहे ना मरण कळतो बरं, म्हणजे त्याला उद्याचं मरण आता कळतं ना, आता त्याला सांगितलं की ते म्हणते धाक धूक धाक धूक, आता येतं का इकून येतं, इकून येतं का तिकून येतं, म्हणजे ते अर्ध जीवन अर्ध तर इथंच हापकलं. ते आठ महिन्याला मरण म्हणल्यावर आधीच हापकलं ते. मग त्याचं कशामध्ये चित लागन का बरं? नाही लागत त्याचं चित. मांजरीला जर कोंडून टाकलं आणि तिच्यासमोर पंचपक्वान्नाचं ताट दिलं, खाती का ती? घूस खात नाही. तिला वाटतं कव्हा कव्हा ह्याच्यातून मी बाहेर निघन, तिला बाहेर पडण्याचा उपाय. तसं महाराजाला मरण कळावं का मरण नाही हे कळावं? आमचे महाराज बाप्पा बाप्पा त्याला जमिनीतलं धन कळतं बाप्पा, जमिनीतलं, वा वा वा, जमिनीतलं धन कळतं. आमच्या महाराजाला भिताडीच्या पलीकडचं दिसतं. अरे बापरे, भिताडीच्या पलीकडचं. पण खरं सद्गुरू कोणाला म्हणावं सांगू का? खरे गुरु, खरे संत अदृश्य दर्शनी संताची, अदृश्य दर्शनी सद्गुरु कशाला म्हणावं? जे शिष्या ते सद्वस्तू ते मिळविती, तया ते श्रीकृष्ण सद्गुरु मानिती. श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण परमात्मा सद्गुरु कोणाला मानतात? जे शिष्याला तू न मरणारा परमात्मा आहे असं लक्षात आणून देतात ते सद्गुरु आहे. जी शिष्याला तू न मरणारा परमात्मा आहे असं लक्षात आणून देतात ती सत्संगती आहे, ते सत्शास्त्र आहे, तो देव देव आहे, ते गुरु गुरु आहेत, ते शास्त्र शास्त्र आहे, ते कर्म सत्कर्म आहे, ती संगती सत्संगती आहे, जे तुम्हाला तुम्ही न मरणारे परमात्मा आहे असं कळून देतं. नाहीतर ते शास्त्र शास्त्र नाही, तो देव देव नाही, ते गुरु गुरु नाही, ती संगती संगती नाही, ते कर्म सत्कर्म नाही, ज्याच्यातून तुम्हाला तुम्ही न मरणारे परमात्मा आहेत असं कळत नाही. विठ्ठल. म्हणून असुरांना मनुष्य देह मिळाला पण कळाला नाही. हिरण्यकश्यपूला नरदेह मिळाला पण कळाला नाही, म्हणून वाया गेला. देवाशी त्यांनी शत्रुत्व धारण केलं. बरं, देवादिकांना मनुष्य देह मिळाला, कळाला, पण आता उपयोग नाही. हातचे निधान जाय मग तू करशील काय, स्वर्गीचे अमर
विचिताती देवा स्वर्गीचे अमर विचिताती देवा स्वर्गीचे अमर विचिताती देवा स्वर्गीचे अमर विचिताती देवा हो जीवन नारायण
स्वर्गाधिकातील दिव्य देहधारी जीवांना मनुष्य देह मिळाला पण कळाला नाही, सार्थक होण्याचं तर लांबच राहिलं. आणि मार्कंडेय ऋषीपुत्र यांना मनुष्य देह मिळाला, कळाला आणि सार्थक ठरला. विठ्ठल. म्हणून मार्कंडेय पुराणामध्ये मदालसा प्रकरण आलेलं आहे आणि मदालसा माता पाळण्यातल्या बाळाला ब्रह्मज्ञानाचा उपदेश करत आहे. हा देह नाशिवंत
हा देह नाशिवंत
मदालसा माता त्या रडणाऱ्या बाळाला ब्रह्मज्ञानाचा उपदेश प्रत्येक झोक्याला देत आहे. हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा. बाळा, हा देह मळ आणि मूत्राचं बांधलेलं गठुडे आणि या गठुड्याला जाणणारा तू या गठुड्यावर वेगळा आहेस. हाडामासाच्या गठ्ठ्याला जाणणारा, इंद्रियाद्वारे अंतकरणात या हाडामासाच्या गठ्ठ्याला जाणणारा तू याच्याहून वेगळा आहे. कधी आहे? आता आहे. कुठं आहे? इथं आहे. कोण कोण आहे? सगळेच येत. ते म्हणजे सगळे ध्यानात घेत नाही, जाऊ दे. जे ध्यानात घेईन ते सुटला, आणि ज्यानं ध्यानात नाही घेतलं ते गुतला. गुतला की ठोकला. कोणी ठोकला? यमानं ठोकला. यमाचा पाहुणा प्राणी होय.
हरी विना जन्म नरकाची पैदान, हरी विना जन्म नरकाची पैदान, हरी विना जन्म नरकाची पैदान, हरी विना जन्म संताची पहिचान. देवाचा पवन प्राण होई, प्राण होई. देवाचा पवन प्राण होई, प्राण होई. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. देवाचा पवन प्राण होय, प्राण होय. देवाचा पवन प्राण होय, प्राण होय. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.